तीन. शाक्यांनी केलेले स्वागत. जेव्हा भगवान बुद्ध आपल्या शाक्य जनपदास परतले तेव्हा आपल्या देशबांधवात दोन तट पडलेले असल्याचे त्यांना आढळून आले. एक त्यांच्या बाजूने होता व दुसरा त्यांच्या विरुद्ध होता. त्यामुळे त्यांच्या प्रवज्जेपूर्वी शाक्य व कोलिय यांच्यातील युद्धाच्या प्रश्नाबाबत जो वाद माजला होता आणि ज्यात त्यांनी फार महत्वाची भूमिका केली होती, त्यावेळी शाक्य संघात झालेल्या मतभेदांची त्यांना आठवण झाली. त्यावेळेस जे त्यांचे विरोधक होते त्यांनी यावेळी सुद्धा त्यांना साधारण अभिवादन करण्याचे किंवा त्यांचा मोठेपणा मान्य करण्याचे नाकारले. जे त्यांना अनुकूल होते त्यांनी त्यांना अनुयायाची वर्गात सामील होण्यासाठी प्रत्येक कुटुंबातील एक एक मुलगा अर्पण करण्याचे अगोदरच ठरविले होते. त्या सर्वांनी आता भगवंताच्या संघात प्रवेश करण्याचे व ते राजगृहाला परतताना त्यांच्यासोबत जाण्याचे ठरवले. ज्या कुटुंबांनी एक एक मुलगा संघाला अर्पण करण्याचे ठरवले होते त्या शुक्लोदनाचा कुटुंबही होते. शुक्लोदनाला दोन मुलगे होते. एकाचे नाव अनिरुद्ध, जो फारच सुकुमार होता व अगदी लाडात वाढलेला होता. दुसऱ्याचे नाव होते महानाम. महानाम अनिरुद्धाकडे जाऊन म्हणाला, तू तरी गृहत्याग कर किंवा मी करतो. आणि अनिरुद्धाने उत्तर दिले, माझी प्रकृती नाजूक आहे. कौटुंबिक जीवन सोडून गृहहीन अवस्थेत राहणे मला अशक्य आहे, म्हणून तूच तसे कर. परंतु प्रिय अनिरुद्धा, कौटुंबिक जीवनात कोणकोणत्या गोष्टी कराव्या लागतात ते तर ऐक. पहिल्या प्रथम तुला शेत नांगरावे लागेल. ते झाल्यावर पेरणी करावी लागेल. ते झाल्यावर शेताला पाणी द्यावे लागेल. नंतर शेतातील पाण्याचा निचरा करावा लागेल. नंतर लावणी करावी लागेल. लावणीनंतर कापणी करावी लागेल. कापणी झाल्यावर ते पीक बाहेर न्यावे लागेल व त्याच्या जुड्या बांधाव्या लागतील. एवढे झाल्यावर बैलाद्वारे त्याची मळणी करावी लागेल. ते झाल्यावर मग पेंढा वेगळा करावा लागेल. ते झाल्यावर नंतर त्यातील तूस काढून टाकावे लागेल. ते झाल्यावर मग धान्य पाखळावे लागेल. नंतर ते पीक कोठारात साठवून ठेवावे लागेल. आणि हे सर्व झाल्यावर त्याच्या पुढल्या वर्षी पुन्हा या सगळ्याची पुनरावृत्ती करावी लागेल आणि हे वर्षानुवर्षे असेच करावे लागेल. हे काम कधीच संपत नाही. माणसाच्या कामाला कधीच अंत नसतो. अहो, आमचे काम कधी संपेल? माणसाच्या श्रमाचा शेवट केव्हा होईल? आपल्या पंचेंद्रियांच्या सुखभोगांना न मुकता आपल्याला विश्रांती कधी मिळेल? प्रिय अनिरुद्धा, काम हे कधीच संपत नाही. माणसाच्या कामांना व त्यांच्या श्रमांना कधीच अंत नसतो. मग कौटुंबिक कर्तव्य करण्याचा विचार तूच कर. मीच गृहहीन होतो, अनिरुद्ध म्हणाला. आणि शाक्य अनिरुद्ध आपल्या आईकडे जाऊन म्हणाला, आई, मी गृहत्याग करून प्रवज्जित होण्याची माझी इच्छा आहे, त्यासाठी मला परवानगी दे. शाक्य अनिरुद्धाने याप्रमाणे म्हटल्यावर त्याची आई त्याला म्हणाली, लाडक्या अनिरुद्धा, तुम्ही दोघेही माझे लाडके पुत्र आहात आणि तुमच्या दोघात कोणताही दोष मला दिसत नाही. मला ठाऊक आहे की केवळ मृत्यूमुळे एके दिवशी तुमची व माझी ताटातूट होईल, परंतु मी जिवंत असताना प्रवज्जित होण्यास मी संमती कशी देऊ?
पुन्हा एकदा अनिरुद्धाने तीच विनंती केली आणि त्याला तेच उत्तर मिळाले. अनिरुद्धाने आपल्या आईला तिसऱ्यांदा तीच विनंती केली. त्यावेळी शाक्य जनपदावर शाक्य राजा भद्दीय याची सत्ता होती आणि तो अनिरुद्धाचा मित्र होता. त्यामुळे राजा आपले राज्य सोडून कधीही जाणार नाही असे वाटून ती अनिरुद्धाला म्हणाली, लाडक्या अनिरुद्धा, जर राजा शाक्य भद्दीय याने गृहत्याग केला तर तूही त्याच्याबरोबर प्रव्रजित होऊ शकतोस. नंतर अनिरुद्ध भद्दियकडे गेला आणि त्याला म्हणाला, प्रिय मित्रा, माझ्या गृहत्यागात व प्रव्रज्या घेण्यात तुझ्यामुळे अडथळा येत आहे. मग प्रिय मित्रा, माझ्यामुळे जर अडथळा झाला असेल तर मी तो अडथळा दूर करतो. मी तुझ्याबरोबरच आहे. तुझ्या इच्छेप्रमाणे तू गृहत्याग कर. प्रिय मित्रा, आपण दोघेही गृहत्याग करूया. प्रिय मित्रा, गृहत्याग करण्यास मी असमर्थ आहे. तू दुसरे काहीही करावयास मला सांगितलेस तरी मी ते करीन. तू एकटाच गृहत्याग कर, भद्दिय म्हणाला. प्रिय मित्रा, जर तू गृहत्याग केलास तर मीही करावा असे आईने सांगितले आहे आणि तूही आताच म्हणाला की जर तुझ्या गृहत्यागात माझ्यामुळे अडथळा येत असेल तर तो अडथळा दूर करतो. मी देखील तुझ्या गृहत्यागात तुझ गृहत्याग त्यागात तुझ्या बरोबर आहे. म्हणून प्रिय मित्रा, आपण दोघेही गृहत्याग करूया. शाक्य राजा भद्दिय अनिरुद्धला म्हणाला, प्रिय मित्रा, सात वर्षे थांब. सात वर्षानंतर आपण बरोबरच गृहत्याग करू. प्रिय मित्रा, सात वर्षे हा फार दीर्घकाळ आहे. मी सात वर्षे थांबू शकत नाही. भद्दियाने ती मुदत कमी करीत सहा वर्षावर आणली आणि क्रमाक्रमाने ती एका वर्षावर आणली. मग सात महिन्यांवर आणि क्रमाक्रमाने ती एक महिन्यावर आणि मग एका पंधरवाड्यावर आणली. प्रत्येक वेळी अनिरुद्ध म्हणाला, इतका दीर्घकाळ मी थांबू शकत नाही. मग राजा भद्दिय म्हणाला, मित्रा, माझ्या पुत्रावर व भावांवर राज्य सोपेपर्यंत सात दिवस थांब. सात दिवस म्हणजे फार काही फार नाहीत. तितका वेळ थांबण्यास मी तयार आहे. अनिरुद्धाकडून त्याला तसे उत्तर मिळाले. याप्रमाणे शाक्य राजा भद्दीय शाक्य राजा भद्दीय, अनिरुद्ध, आनंद, भृगु, किंबिल आणि देवदत्त हे पूर्वी जसे क्रीडोद्या क्रीडोद्यानावर चतुरंग सेनेसह मिळून जात असत तसे यावेळीही चतुरंग सेनेसह बाहेर पडले. ते सहा जण आणि त्यांच्याबरोबर उपाली नावाचा न्हावी असे सगळे मिळून सात जण बाहेर पडले. काही अंतर चालून गेल्यानंतर त्यांनी आपल्या सेनेला परत पाठवले आणि सीमोल्लंघन करून शेजारच्या जनपदात त्यांनी प्रवेश केला. त्यांनी आपल्या सुंदर सुंदर वस्तू काढल्या आणि त्या आपल्या सुंदर वस्त्रात गुंडाळून त्यांनी त्याचे एक गाठोडे बांधले आणि ते उपाली न्हाव्याला म्हणाले, उपाली, तू आता कपिलवस्तूला परत जा. तुझ्या उदरभरणासाठी या वस्तू तुला पुरतील. आम्ही आता भगवान बुद्धांकडे त्यांची शरण ग्रहण करण्यास जातो. आणि मग ते पुढे निघून गेले. ते पुढे चालू लागले आणि उपाली कपिलवस्तूला जाण्यासाठी परतला.
चार. भगवान बुद्धांना गृहस्थाश्रमी बनवण्याचा शेवटचा प्रयत्न. आपला मुलगा आता जात आहे आणि आपल्याला तो पुन्हा कधीही भेटणार नाही या विचाराने शुद्धोधन खूप रडला. नंतर शुद्धोधनाने आपला मंत्री व आपल्या कुटुंबाचा पुरोहित यांच्याशी विचारविनिमय केला आणि कुटुंबात परत येऊन राहण्याविषयी आपल्या पुत्राचे मन ते वळवू शकतील काय याबद्दल याबद्दल त्यांना विचारले. राजाच्या इच्छेला मान देण्यासाठी तो पुरोहित मंत्र्याला बरोबर घेऊन निघाला आणि त्याने भगवान बुद्धास वाटेतच गाठले. त्यांनी त्यांना यथोचित अभिवादन केले आणि त्यांची संमती मिळाल्यावर ते त्यांच्याजवळ बसले. मग झाडाच्या सावलीत बसलेल्या भगवंतांना उद्देशून पुरोहित म्हणाला, हे राजकुमार, आपला वियोगरूपी बाण हृदयात रुतल्यामुळे ज्यांच्या नेत्रातून अविरत अश्रूंचा पूर वाहत आहे त्या महाराजांच्या भावनांचा आपण क्षणभर तरी विचार करा आणि त्यांनी आपल्याला घरी परतण्याची विनंती केली. त्यांचे म्हणणे आहे तरच त्यांना शांतपणे मृत्यू येईल. आपला निश्चय धर्मावर केंद्रित आहे हे मला माहीत आहे आणि मला हेही माहीत आहे की आपला हा संकल्प वज्रासमान दृढ आहे, परंतु आपण ही गृहहीन अवस्था पत्करल्यामुळे मानसिक यातनांच्या ज्वाला त्यांच्या मनात अग्निप्रमाणे भाजून काढीत आहेत. हे धर्मप्रिय, आपण धर्मासाठी या संकल्पाचा त्याग करा. काही काळ पृथ्वीच्या राज्याचा उपभोग घ्या, त्यानंतर शास्त्रासंमत विधीनुसार वानप्रस्थात जाऊ शकालच. आपल्या दुःखी नातलगांविषयी निर्दयी होऊ नका. सर्व प्राणीमात्राविषयी करुणा हाच धर्म आहे. धर्माची साधना केवळ अरण्यातच जाऊन होते असे नाही, नगरात राहून देखील साधू पुरुषांना मोक्ष साधना करता येते. ज्ञान आणि आचरण ही खरी साधने होत. श्रमण वेश आणि वनवास ही केवळ भित्र्या माणसाची लक्षणे होत. दुःखाच्या सागरात शाक्यांचा राजा बुडून गेला आहे. त्याच्या मनात वेदनांच्या तीव्र लहरी उठत आहे. म्हणून समुद्रात बुडणाऱ्या गायीप्रमाणे असहाय्य आणि अनाथ झालेल्या राजाचा आपण उद्धार करावा. आणि राणी प्रजापती गौतमी, जिने आपणाला लहानाचे मोठे केले आणि जिने अगस्त्य लोकात अजून प्रवेश केला नाही, अशा त्या राणीचा देखील तिची आपण थोडी तरी चिंता करणार नाही काय? ती वासरू जवळ नसलेल्या गायीप्रमाणे हंबरत असते. नराचा वियोग झालेल्या हंसीप्रमाणे किंवा सहचराने अरण्यात टाकून दिलेल्या हत्तीनीप्रमाणे, पती जिवंत असतानाही विधवेप्रमाणे दुःखी कष्टी असणाऱ्या आपल्या पत्नीला आपण आपल्या दर्शनाने निश्चित संतुष्ट केलेच पाहिजे. पुरोहिताच्या तोंडचे शब्द ऐकल्यावर गुणीजनांचे गुण लक्षात घेणाऱ्या भगवंतांनी क्षणभर विचार केला आणि नंतर शांतपणे पुढील प्रमाणे उत्तर दिले.